तो पहिला दिवस आहे, वर्षाचा पहिला दिवस. जी वर्षाची जेवढी काही एनर्जी साठली ती आज आम्ही अ, मजा करायला लावू. आणि आता त्याचा सात दिवस आहे, गणपती सर्वजण वाट बघत असतात आणि ती मजा काय करणार आता सांगू शकत नाही, पण एकदा सुरुवात झाली तर बघाच तुम्ही. म्हणजे
आपला ए बाबा बाबा
पुसला नाही
वीस मोदगाव मधून तर आईला भेटलाय तो. आई लक्की आहे, आई लक्की असं तू. Happy birthday to you Aarush. मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये. स्वतः मालक स्वतः सजेश त्याले स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर आपल्याला मोठे ब्लॉग शूट करायला भेटलेच नाही. छोटे ब्लॉग्स खूप सारे टाकलेत आपल्या इंस्टाग्रामला पण आणि आपल्या चॅनल युट्यूब चॅनलला पण टाकलेत. तर बघितले नसेल तर जाऊन चेकआउट करा. आणि पूर्ण आपला तुम्ही बघताय पाटी खूप छान मकर वाटतोय, एकदम लाले लाल. आणि त्यात बाप्पा आपला एकदम गोंडस दिसतोय बघा. तो मखर बनवलाय, त्याची पूर्ण सिरीज मी अपलोड केली आपल्या युट्यूबला पण आहे आणि इंस्टाग्रामला पण आहे. म्हणजे जेव्हापासून टेबल टाकण्यापासून जी जी गोष्ट केली आम्ही ती सर्व त्याच्यात दाखवलेली आहे मी. तर बघितले नसेल तर जाऊन चेकआउट करा. खूप सुंदर झाले ते मिनी ब्लॉग्स आणि खूप सपोर्ट सुद्धा भेटलाय. ऑलमोस्ट दोन लाख, दीड लाख, पन्नास हजार, सत्तर हजार असे व्ह्यूज गेलेत. तर खूप असा छान वाटतंय तुमचा एवढा सपोर्ट बघून. तर असेच असा सपोर्ट आपल्या मोठ्या ब्लॉग्सला पण असू द्या. अशीच मजा आम्ही रात्री जी मजा करणार आहोत ती सर्व तुम्हाला दाखवणार आहे.
पहिलं कुठं नाही झालं, पुसलं का चलो नाही.
मी जास्त टाइम नाही घेत. आणि खूप सुंदर असे मामा पण आहेत आणि इथं आम पप्पा बसलेत आणि चंपा पण एकदम गोंड दिसते, पर्पल इंद्र. मामा संध्याकाळी मजा करायची ना.
हा, आज तर पहिला दिवस आहे, संध्याकाळी मजा करायची.
हम्म
तुझ्या प्रश्नाकडे याच्या अगोदर मी सांगतो मखराबद्दल.
हा
कारण आमची परंपराच होती, पण ती परंपरा या या- यावेळेस आमच्या भाऊनी जराशी दुरुस्त करून एक आगळा वेगळा मखर बनवला. पहिला आमचा छत टाईप असायचा, त्याला बरंच लाईट डेकोरेशन असायचं. पण यावेळेस अं, सगळ्यांच्या विचार किंवा त्यांच्या बुद्धिमत्तेतून किंवा सजेच्या बुद्धिमत्तेतून असं वाटलं की आपण एक अं, थोडासा सिंहासनाचा बैठा आणि एक चांगला लुक आला त्याला. मला मला वाटतं की झाल्यानंतर असं वाटतं की अरे असंच पाहिजे होतं बऱ्याच वेळेस.
हा
आता तुझ्या प्रश्नाकडे येतो आजच्या मजेबद्दल. आज तो पहिला दिवस आहे, वर्षाचा पहिला दिवस. जी वर्षाची जेवढी काही एनर्जी साठली ती आज आम्ही अ, मजा करायला लावू. आणि आता त्याचा सात दिवस आहे, गणपती सर्वजण वाट बघत असतात आणि ती मजा काय करणार आता सांगू शकत नाही, पण एकदा सुरुवात झाली तर बघाच तुम्ही. म्हणजे सर्वजण एकदम पॉवरफुल, कधी कोण नाचणार आहे, कधी कोण का नाही केलेलं, ऑटोमॅटिक या देवाच्या भक्तीमुळे मला वाटते कुठून काय होतं संचार तर माहित नाही.
ऍक्टिव्हेटिंग एनर्जी.
मी तर कधी कशात जात पण नव्हतो, तरी पण मला कुठून तरी हे होतं, ती पुण्य आहे देवाची आणि आम्हाला तुमच्या समोर आणला पुण्य आहे आमच्या अं, सजेचे, स्वतः सजेश थळे यांचे.
बरोबर आहे.
तर मला वाटतं एवढं बस होईल, नंतर उद्या बोलू. Thank you.
रात्री रात्री भेटूया.
Thank you. खूप सुंदर मामा बोलले. अं, नाही माझ्याकडे शब्द नाही. डायरेक्ट आता आपण जे जे सर्व दिवसभर होणार आहे ते सर्व मी दाखवणार आहे. आणि आतमध्ये मावशी मोदक सुद्धा बनवते, तर ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ती चव फक्त मी घेणार आहे, तुम्ही बघायचं आहे, समजला ना? तर रात्रीचा व्लॉग एन्जॉय करा. मेरी कोमे. पप्पांना दोन शब्द सांगतो तर पप्पा लाजतात बघा. आणि आपला ए बाबा बाबा
आणि पुसला नाही.
काय जेवायला बसलोय आणि एकदम पंचपक्वान, कोथिंबीर वडी, लोणचा, वडाची भाजी, कोबीची भाजी आणि आपला फेवरेट मोदक, पापड आणि टाल आणि भात. मम्मी शेठ, नीलू शेठ, सरला पाटील शेठ आणि आम्ही आणि आमची मामी पण बसली या जेवायला. जास्त काही घेत नाही, तुम्हाला जास्त जी मजा आहे ती रात्री दाखवणार आहे. Okay bye. Guys आम्ही मोदक बनवलेले आणि त्याच्यात एक दुर्वा टाकलेला, फक्त एक, एवढ्या एकवीस मोदकांमधून. तर आईला भेटलाय तो. आई लक्की आहे, आई लक्की असं तू तुला बघ जेवणाचा साथ आहे. आणि बघा जस्ट भेटला आईला, आई लक्की आमचे. गाईज मम्मी बघा भाजी कापते, जराशीच कापली आणि बोलते व्हिडिओवर.
मी एकदा प- मोज.
अंकिताचे काय अंकिताचे काय बनवलं त्याचं काही?
हा नाही अंगठीतच आहे. गाईज खेळायला बसलोय आणि आपल्या आरूचा बर्थडे आहे आणि आरू आला आपल्या इथं. हॅपी बर्थडे आरू, हाय. आणि आरूचा बर्थडे आहे, आम्ही खेळायला बसलोय थोडस थोडस आर आता. आणि आता आरती आहे आपली सात वाजता, तर जल्लोष आणि नीलची ढोलकी वाजणार आहे. तर बघूया कसा होतोय, सर्व तुम्हाला दाखवीन आरतीची पण मजा. आणि stay tune for night. Okay bye bye. बघ ठीक आहे, कांदा भाजी. मंडळी आरतीला सुरुवात होते आणि थोडी आरतीची तयारी चालू आहे. कापूर वगैरे आणि ढोलकी वगैरे रेडी आहे सर्व. आता आरतीची मजा घे.
तो आज स्वतः हितेन भाई आलाय,
मी स्वतः मी स्वतः इथे ठाकूर आलेलो आहे स्वतः सजेश कडे.
स्वतः हितेन ठाकूर आणि आपला येस आणि आपला दुर्वेश पण आलाय. मकराबद्दल दोन शब्द माझ्या ब्लॉग मध्ये पण.
आता काय तुझे ब्लॉग बघितलेत मकराचे, ते तर हे यो आउटस्टँडिंग मकर हाय भारी, फुलं कमी पडत होती, त्याची ऍडजस्टमेंट हाय लेवलचीच केलेली आहे.
सिरीज तर तुम्ही बघितली असेल कम्प्लीट झाले, कारण की खूप डिमांड आहे ते फुलांना.
काहीतरी परत जाऊन हाणू पण नाही शकत ते तिकडे.
परत जाऊन आणू पण नाही शकत तो भोलेश्वरला, परत एवढा चालायला लागतं डेंजर मध्ये.
मी पण जाऊन आलो तिकडं, मस्त वाटतं, पण एकदम मस्त वाटतं, एकदम सगळा लाल, सगळी थीम पूर्ण लाल.
हा लाल असं म्हणजे हेच केलं का लाल सर्व करायचंय.
आता मला आलं म्हणजे असं मी जर ब्लॉग वगैरे नसतं बघितलं, हा असं असं नाही, आपलं आलेलं आहे सगळं म्हणून ते काय वाटत.
झालं बघितलंय सर, आलेलं आहे तो. सर्व श्रेय पप्पांना जात. आणि ही माझी मम्मी आहे हा.
हो मम्मीला बोलत आहे, नमस्कार.
पप्पांनी ऑल ओव्हर मखर पप्पांनी थोडासा आपल्या फॅमिलीचा पण हात आहे. म्हणजे एक दिवस तो ब्लॉग बघितला असेल, आम्ही सर्व फॅमिली लागलेलो तेव्हा, म्हणजे ऑलमोस्ट झाला तेव्हाच जास्त करून मखर म्हणजे कम्प्लीट झाला, लावून वगैरे फुलं.
नाही मी बघितलंय सगळ्या स्टेप बाय स्टेप काय कसं केलं तुम्ही, सगळं लावलं पाठी.
आणि ये माझी मेवणी आहेत आणि ही सिस्टर आहे, त्याच्यामध्ये सर्व ये.
हो ही मावशी
ही मावशी, येस, मम्मीची बहीण.
सगळ्यांची ओळख केली आता.
<laughs> आणि आता सल्लोचे फ्रेंड आले. तुझं नाव काय?
गाय
हा
गाय जाम न जाम मला सतवतो ह्यो.
हम्म यो म्हणजे माझा तो मी मध्येच बोलतो ना, बघू शकता बघू शकता, त्याच्यावरून चिडवतो तिला. तुझं नाव काय?
संजय.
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 संजय. आणि तुझा?
सांगतो
अथर्व. तू जरासा आवाज नाही आला रे.
जाम खाताय, जाम भात बनवतोय.
हा बघू शकता. मकराबद्दल काय सांगशील, कसं वाटतंय मकर? मस्त. Class, first class.
First class.
Thank you.
Birthday आज भावाचा.
जसं बोललो मगाशी, आज आपल्या आरुषचा बर्थडे आहे, तर घरीच सेलिब्रेट करतोय. मामानी पण केक घरीच आणला आणि आपण पण केक इथंच आणला. त्याला बरा तुमचा केक कापल्यावर इथं कापू, तर मामा बोलते मी घरी जातो. बरं मस्त, मग सोबतच कापू. आता उवालणी करतोय आणि मस्त केक कापून घेऊ आपण.
Happy birthday.
Happy birthday.
हा दिवस तुझ्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येवो.
<laughs> Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarush, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Aarush, happy birthday to Aarush, happy birthday.
येलो येलो, चलो जल्दी. हो गया.
जेवायला बसलोय आणि पुन्हा एकदा आलू वडी, भेंडीची भाजी, दोन मिनिटं थांब, कोबीची भाजी आणि ही वाटाणा आणि लोणचा. आणि ही बघा गंगा पापडेंद्र. आणि ही बघा आपली मंडळी, बर्थडे बॉय आणि आपला जिंद्या माला आहे. हाय मामा जी, आपला मकराबद्दल काय सांगशील?
तर एक नंबर झालेला, भारी आवडला, आवडला,
भारी आवडला तुला? लाले लाल, लाले लाल, लाले लाल. <laughs> पिऊ आणि पिऊ आपली जेवण वाढतोय. ए मिरच्या नीट टाका. हा मामा, मामा काय बोलता?
मला अर्धाच ब- मोदक दिला बघा.
बघा तर बग्गल मावशी तर बोंबलं तुम्हाला. <laughs>
अर्धा फेकला वाटतं.
आ- आधा आधा सब सबको सबको वो फ्लेवर चखने को मिलेगा, इसलिए सबको बांटे आधे आधे. गाईज आता आम्ही खेळतोय पत्ते. अं, आज थोडासा वेगळा प्लॅन होता बट तो झाला नाही, तर आम्ही जागरण करून थोडासा पत्ते खेळतोय, पत्त्यांचा एन्जॉय करतोय. आणि आमचा बर्थडे बॉय पण आहे. आणि कोण कोण आहे दाखवते. नीलू भाई काय कर रहे भाई? अभ्यास नाही नाही, कोणाला कोणाला अरे दाढी करते वाटतं. <laughs> मावशी बाय काम बिम करून जरासं बसल्यात, रिलॅक्सेशन. राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे. आरती वगैरे झाली आणि आम्ही बसलो आता हाऊजी खेळायला.
गाव शंभरचा तुम्हाला जमल ना? कुठं पण टिक करा पाहिजे. अरे वा, फोर झिरो फॉर्टी चाळीस
गाईज चाळीस नंबर.
के पहिले लागला.
अरे वा, ये चाळीस.
कोणाला लागला?
दहा रुपये देऊन टाका, दहा रुपये देऊन टाका.
दहा रुपये दे त्याला पाहिजे. तिकीट तर निघला.
हा, म्हणजे कसं आहे आमचा आता, जर या चिठ्ठीतून पहिला नंबर कोणला लागला तर त्याला दहा रुपये, समजलं? आणि दोघांना लागले तर पुढच्या फेरीत ज्याला लागेल त्याला पैसे.
हे कसं समजायचं, असं का असं?
ओके, तर असा नियम आहे. आणि आम्ही आता हौजी गेलते गाईज. या तुम्ही पण एन्जॉय. इंद्र पच्चे के दिन में कच्चे कच्चे काला काला कौवा.
आम्हाला जर का हात लावून बघायचं जाऊ दे,
हा, इसको बर्थडे था, इसके लिए लगा एटीन.
वन एट एटीन जाऊ दे, तर पुढचा येतो तसा ठेवीन.
गाईज व्लॉग कालचं जास्त काय शूट नाही केला, आज दुसरा दिवस आहे, बट दुसरा व्लॉग चालू करीनच मी. त्या अगोदर हा एंड करतोय. जास्त काही काल शूट नाही झाला, तर जे होतं ते तुम्हाला दाखवला. कसा वाटला व्लॉग नक्की लाईक करा. जास्त काय नव्हता, पण पुढच्या व्लॉगमध्ये शंभर टक्के तुम्हाला मजा बघायला भेटेल. आणि व्लॉग म्हणजे चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्लॉगसाठी स्टे ट्यून्ड. मेरी कुमे.